मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय जोड्यांपैकी एक जोडी म्हणून अभिनेता hemant dhome आणि kshitee jog यांना ओळखले जाते. हेमंत व kshiti यांनी दोन हजार बारा मध्ये एकमेकांबरोबर लग्नगाठ बांधली. मनोरंजन सृष्टीत काम करता करता ही जोडी एकमेकांच्या प्रेमात पडली आणि त्यांनी एकमेकांबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला. आता त्यांच्या लग्नाला जवळपास बारा वर्ष पूर्ण झाली आहेत. मात्र या दोघांचे लग्न एक वर्षही टिकणार नसल्याचं मत अनेकांनी तेव्हा व्यक्त केलं होतं. स्वतः क्षितीने याबद्दलचा खुलासा केला आहे. kshitee jogने नुकतीच आरपार या यूट्यूब वाहिनीला मुलाखत दिली. या मुलाखतीत तिने आमचं लग्न एक वर्षही टिकणार नसल्याचे अनेकांना वाटले होते असं म्हटलं. याबद्दल बोलताना तिने असं म्हटलं की माझी आई मला असं म्हणाली होती की तुमच्या लग्नाला एक वर्ष झालं तरी देव पावला म्हणायचा, कारण आम्ही दोघेही खूप भिन्न आहोत. आम्ही स्वभावानेही एकमेकांपेक्षा खूप वेगळे आहोत. माझे आधीचे बॉयफ्रेंड्स किंवा जे रिलेशन्स होते त्यापैकी हेमंत माणूस म्हणून एकासारखाही नव्हता. यापुढे तिने असं म्हटलं की तेव्हा मी आमचा एक मित्र समीर विद्वांसला मी फोन करून याबद्दल सांगितलं होतं. तेव्हा त्याने मला हे करू नको असं सांगितलं होतं. माझी मैत्रीण मुग्धा कर्णिक हिला देखील मी याबद्दल सांगितलं. तेव्हा तिने तुला याबद्दल खात्री आहे का असं म्हटलं होतं. पण तेव्हा मी तिला मला इतके दिवस खात्री असूनही काही झालं नाही, तर आता खात्री नसताना काय होतं ते करून बघू असा विचार केला. यापुढे kshiti हेमंत बरोबरच्या नात्याबद्दल असं म्हणाली की खरं तर आमची लव्ह स्टोरी ही लग्नानंतर खऱ्या अर्थाने सुरू झाली. मी त्याच्यापेक्षा तीन वर्षांनी मोठी आहे आणि तेव्हा मला वेळ वाया घालवायचा नव्हता, त्यामुळे आम्ही फार वेळ न घेता लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्नाच्या एका वर्षात आम्ही खूप भांडलो, पण आम्ही दोघे कायमच टीम म्हणून एकत्र राहिलो. त्यामुळे लग्नानंतर आम्ही चांगले मित्र झालो. लग्नानंतर आम्ही एकमेकांना खऱ्या अर्थाने ओळखायला लागलो.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.